नवरा बिचारा कसा का ना, पण मला चांगली सोन्यासारखी 17-18 लेकर आहेत मावशी. तुम्हाला नंबर 1च्या पिंट्या दाखवू का माझा? मी पिंट्या म्हणलं की म्हणायचं अवघ मम्मी. काय म्हणायचं?
मम्मी.
कसा दिसतोय माझा गुलाबजामू? थोडासा उन्हानं करपलाय. पोरगा मगापासून विचार करतोय, मम्मीला बारीक बारीक दाढी मिशी दिसती आणि त्याला कुठं माहिती मम्मी बापा गेली. पिंट्या हो, पुढं बघ पुढं. ओय मावशी, कसा दिसतोय माझा अमिताभ बच्चन? कसा दिसतोय माझा दादा कोंडके? कसा बसलाय जणू का बाबळीच्या खोडावर बसलाय. महाराजांना ताटा कर, ताटा कर महाराजांना. हे बघ ताटा, सगळं ऐकतंय. मुर्दा बापाव गेलाय. पप्पाला ताटा कर नाही पडू देत मी. मला रोज लेकर सांभाळायची सवय. 80-80 किलोची लेकर घेते मी. पप्पाला टाटा कर पिंट्या, बघ टाटा. पप्पा किती खुश झाला बघा ना. पप्पाला वाटलं बरं झालं बायको बी आयतीच भेटली. पिंट्या, ए पिंट्या, मी पिंट्या म्हणलं की म्हणायचं अवघ मम्मी. काय म्हणायचं?
मम्मी.
ए पिंट्या,
मम्मी.
नुसतं मम्मी नाही र, अवघ मम्मी म्हणायचं. काय म्हणायचं?
अवघ मम्मी.
हुशार आहे पोरग. याच्या वक्ताला मी काजू बदाम खाल्ले होते. असं का दिसतंय माहिती का? असं का दिसतंय? याला झालाय चिकन गुनिया. नंबर 1चा पिंट्या माझा लॉकडाऊन मधला. 2 नंबरचा कार्टून दाखव का मावशी? कसा दिसतोय माझा गुलाबजामू? थोडासा उन्हानं करपलाय. संतोष
चाटे, संतोष चाटे यांनी 20 रुपये दिलेले आहे. यांच्या हार्दिक स्वागत.
संतोष चाटे यांच्याकडून 21 रुपये भेटला, धन्यवाद. आमचे संतोष चाटे सर म्हणले, पोरी हे पोरी तू एवढे चिकने दिसती, पोरगे एवढं काळं का? पण काय सांगायचं मावशी, हे पोटात असताना मी रेल्वेतल्या डब्यातले कोळशी खाल्ले होते.
म्हणून असा काळा हिरा जन्माला आलाय महाराज. हा, दराडे शास्त्रीला ताटा कर, कर ताटा, पप्पी दे शास्त्रीला, असं कर, असं हे बघ, नाही तर फटका देत असते बघ. मावशी पोरगा मगापासून विचार करतोय, मम्मीला बारीक बारीक दाढी मिशी दिसती आणि त्याला कुठं माहिती मम्मी बापाव गेली. मावशाव किती महिन्याचा असेल हो? आ किती महिन्याचा असेल? अवा आताशी 1.25 महिना झालाय. हा, आणखी नाव पण नाही ठेवलं, कारण काल सकाळपासून पोरगा रडायचंच थांबना मावशी. नाही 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 हे बघ, नाही. काय झालं काय झालं? पप्पा बघायले तुझ्याकडं, पप्पा पाहिले आणतेत खायला तुला. बरं का मावशी, काल सकाळपासून पोरगा रडायचंच थांबनावं म्हणून शेजारची मावशी पळत आली. शेजारची मावशी म्हणली, पोरी ते पोरला पिंकू ग्राईप वॉटर बाटली म्हणते ती पाच. खोटं सांगत नाही मावशी, त्या म्हातारीचं ऐकलं, पोराला 2 बाटल्या दारू पाजली. पोरगा रडायचंच थांबना. गप तू का नाही त्या बघ पायाखाली तुडीत असते. एक कोण रांडानं कौशल केलं ग माझ्या बाळाला भूत लागलं, रांडानं कौशल केलं ग माझ्या बाळाला भूत लाग.